आद्रा नक्षत्राचा पाऊस मंचर शहर आणि परिसरामध्ये रविवारी दुपारी सुरू झाला. चालू असलेला संततधार पावसाने अवघ्या दहा मिनिटात रस्ते जलमय केले. गेल्या पंधरा दिवसापासून शेतकरी आतुरतेने पावसाची वाट पाहत असताना पाऊस सुरू झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण पसरले आहे. आद्रा नक्षत्र दोन दिवसापासून सुरू झाले आणि आज प्रत्यक्ष रविवारी दुपारी पावसाला सुरुवात झाल्याने शेतकरी बांधवांनी समाधान व्यक्त केले आहे. आता आपण मंचर शहरातील कथे डायग्नोस्टिक सेंटरसमोर पावसाची दृश्य घेत आहोत. झाल होत असलेला पाऊस खरीप हंगामाच्या दृष्टीने महत्त्वाचे असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. अशाच पद्धतीने जर एक अर्धा पाऊण तास अजून पाऊस सुरू राहिला तर ओढ्या नाल्यांना पूर येण्याची शक्यताही शेतकऱ्यांनी वर्तवली आहे.